4 जणांना पुरेशी होईल अशी अंडा बिर्याणी बनवूया कुकरमध्ये. अशा साध्या, सोप्या, चविष्ट आणि प्रमाणबद्ध रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. चला बनवूया अंडा बिर्याणी. येथे 1 डझन अंडे मी घेतले आहे, ते छान उकडून घेऊया. अर्धा किलो बासमती राईस स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. येथे 3 मोठे कांदे छान लांब कट करून घेतले आहे. येथे टोमॅटोची प्युरी बनवण्यासाठी मी छोटे असेल तर 3 टोमॅटो, मोठे असतील तर 2 टोमॅटोची प्युरी बनवून घेऊया. अंडी उकडून झाली, त्यांची साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर काट्या चमच्याने याला छान छिद्रे पाडायचे आहे. छिद्रे पाडल्यामुळे आपण जेव्हा यांना मसाल्यामध्ये परतू तेव्हा ते चिटकणार नाही. एका कुकरमध्ये तेल घालून फुल गॅसवर हा कांदा छान लाल परतून घ्यायचा आहे. प्रथम गॅस फुल ठेवायचा, नंतर तो मंद करायचा आहे. याप्रमाणे लालसर कांदा तळून घ्यायचा आहे. याच तेलामध्ये आता थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, अगदी थोडासा काळा मसाला, थोडे धनेपूड हे मसाले टाकून उकडून घेतलेले अंडे परतून घेऊया. अंड्यांना छान अशी चव येईल तोपर्यंत आपण भातही शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे मोठी कढई घेतली आहे, त्यात 3 ते 4 पटीने पाणी घातलं आहे. यामध्ये मीठ, थोडंसं तेल, 1 लिंबाचा रस, यामुळे जो आपला भात आहे तो पांढरा शुभ्र होईल. पाणी खळखळ उकळलं की यामध्ये भात घालून 90% भात आपण शिजवून घेणार आहोत. याप्रमाणे भात शिजला की तो मोकळा आणि छान मऊ शिजला जातो. 90% शिजलेला भात पाणी काढून घेऊया. यानंतर खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, जिरे, तेजपान, मिऱ्या, लवंग, दगडफूल, लाल तिखट, बिर्याणी मसाला, काळा मसाला, धनेपूड आणि हळद. त्याच कुकरमध्ये थोडंसं तेल अजून घालून यात हे खडे मसाले परतून घेऊया. यात जे उपलब्ध असतील ते मसाले घेतले तुम्ही तरीही चालेल. बारीक वाटून घेतलेली टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. येथे वापरलेला बिर्याणी मसाला मी घरीच बनवलेला आहे. मसाले टाकून पुन्हा परतून घेऊया. यानंतर यात आपण आलं लसणाची पेस्ट परतून घेणार आहोत. यात आता 1 वाटी फेटलेलं दही मिक्स करून छान हलवून घ्यायचं आहे. तेल सोडलं मसाल्याने की यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा घालूया.
चवीनुसार मीठ, फ्राय करून घेतलेले जे अंडे आहेत ते. छान मसाला आणि अंडे परतून झाले की यात आपण शिजून घेतलेला भात टाकणार आहोत. छान व्यवस्थित पसरून घेऊया. यावर आता तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर घालून दम देणार आहोत. यासाठी मी तवा ठेवला आहे. मध्यम आचेवर फक्त 10 मिनिटं आपण ही बिर्याणी दम देऊन घेणार आहोत. छान सुटसुटीत, दाणेदार आणि चविष्ट अशी आपली अंडा बिर्याणी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याप्रमाणे एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा, सर्वजण तुमचं कौतुक करतीलच. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.